नमस्कार, मी वास्तुतज्ञ, ज्योतिर्विद, पत्रकार आनंद पिंपळकर. पत्रकार म्हटल्यावर तुम्हाला आश्चर्य वाटलं ना? पण हो, मी पत्रकारितेत आहे आणि होतो. मी माझ्या आयुष्यात स्वतःचं साप्ताहिक एकोणीसशे एक्क्याण्णव साली सुरू केलं. जवळजवळ बारा वर्ष हे साप्ताहिक चालवलं. जेव्हा माझी परिस्थिती नव्हती तेव्हा मी हे साप्ताहिक हाताने लिहित असे. चला पाहूयात तो एक जुना अंक खास तुमच्यासाठी. हा साप्ताहिक तलवारचा अंक तुम्ही पाहताय. माझी डी टी पी करण्याची ऐपत नसताना हाताने लिहून त्याचे ट्रेसिंग मारून मग त्यापासून त्याची प्रिंट मारणे आणि साधारण हजार बाराशे ते दोन हजार प्रती स्वतः चौकात उभं राहून ओरडून विकणे हा त्यावेळचा माझा उद्योग. प्रत्येक हेडलाईन हे दमदार असायचं, परंतु माझं अक्षर खराब असलं तरी रसिक आणि प्रिय वाचकांनी माझा तलवार पेपर जवळजवळ चौदा वर्ष मी तो चालवला. पहा, हा तो तलवार पेपर किती अतिशय कष्टाने हे उभं केलं होतं. सुरुवातीला मी हा पेपर पोस्टकार्डवर चालू केला, मग आंतरदेशीय पत्रावर, मग हाताने लिहून, मग अशा पद्धतीनं हा या पुणे नगर रोड भागामध्ये खूप नामांकित म्हणून प्रसिद्धीस पावला. जवळजवळ बारा वर्ष नेटाने आणि पुढे दोन वर्ष म्हणजे चौदा वर्ष हा चालवला. पण नंतरची दोन वर्ष थोडं अवघड गेलं चालवायला, कारण इतर वृत्तपत्रांची फार मोठी कॉम्पिटिशन आल्यामुळं माझ्या या वृत्तपत्राला थोडीशी मागणी कमी झाली आणि माझेही इतर व्याप वाढल्यामुळं मला ते शक्य झालं नाही. परंतु तुम्ही बघाल की हे वृत्तपत्र त्यावेळेस नगर रोड भागामध्ये सुरुवातीला पाचशे छापलं आणि ज्यावेळेस मी हा अंक दोन हजार बारा साली जेव्हा तो कमी झाला तेव्हा सतरा ते अठरा हजार प्रती याच्या या भागामध्ये म्हणजे येरवड्यापासून ते पूर्ण हवेली तालुक्यामध्ये विकल्या जात असे. आज पत्रकार दिन, त्यानिमित्तानं सर्व पत्रकार बांधवांना अनेक अनेक शुभेच्छा. माझ्या जीवनामध्ये पत्रकारितेचं मोठं स्थान होतं. मी दैनिक प्रभात, दैनिक सामना, दैनिक राष्ट्रतेज यामध्ये काम केलं आणि त्यामध्ये अनेक मान्यवरांचं मार्गदर्शन मला पत्रकारितेमध्ये मिळालं. मी त्यांचा उतराई होऊ शकत नाही. तर पुन्हा एकदा पत्रकार दिनानिमित्त सर्व पत्रकार बांधवांना अनेक अनेक शुभेच्छा.